महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेते असे असतात की पदावर असताना आणि पद गेल्यावर त्यांचा चेहरा, चाल, बोलणं सगळं काही बदलतं. आणि काही नेते असे असतात ज्यांचा चेहरा बदलला तरी डोळ्यातली चमक तशीच असते, कारण खेळ अजून संपलेला नसतो. Jayant Patil यांचं नाव यात पहिल्या रांगेत बसतं. गेल्या सात वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात हा माणूस रोज सकाळपासून रात्रीपर्यंत राज्यभर फिरत होता. त्यांच्या हातात एक जबाबदारी होती, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचं प्रदेशाध्यक्षपद. या सात वर्षात त्यांनी इस्लामपूर मतदारसंघापासून जरा लांबचाच पाय घेतला होता, कारण राज्यभर फिरायचं, सभा घ्यायच्या, पक्षाची संघटना उभी करायची, शरद पवारांचे संदेश पोचवायचे, एवढी कामं एका खुर्चीत बसून होत नाहीत ना. त्यामुळे मतदारसंघात लक्ष कमी गेलं. कारखाने, दूध संघ, स्थानिक स्वराज्य संस्था सगळीकडे थोडंफार अंतर निर्माण झालं. पण आता प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यावर जयंतरावांचा चेहरा वेगळाच दिसतोय. आता त्यांचा ड्रेस कोडच बदललाय म्हणे. हलकेच हसरे, थोडे रिलॅक्स, पण डोळ्यात आता मी मोकळा आहे अशी चमक. हा निवांतपणा काही फुकट जात नाहीये. ते आता थेट इस्लामपूरमध्ये तळ ठोकून बसलेत आणि विरोधकांचा कार्यक्रम बसून लावायचा असं जाहीर करून टाकलंय. मित्रांनो, हे साधं वाक्य नाहीये, हा जयंतराव स्टाईल इशारा आहे. मागील सात वर्षांपासून खांद्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी, राज्याच्या राजकारणात धावपळ, बैठका, दौरे आणि असंख्य कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा व्याप, त्यामुळे आपल्या इस्लामपूर मतदारसंघ काहीसा दुर्लक्षित राहिला होता. पण आता ही जबाबदारी हलकी झाली आणि Jayant Patil खऱ्या अर्थानं थोडे रिलॅक्स झालेत आणि या निवांतपणाचा उपयोग आता ते आपल्या घरच्या मैदानात उतरून विघ्न संतोषी आणि विरोधकांचा समाचार घेण्यासाठी करणार आहेत. होय, त्यांनी तसा थेट इशाराच दिलाय आणि त्यांचा हा बदललेला अवतार पाहून विरोधकांचे धाबे दणाणलेत. गेली सात वर्ष Jayant Patil यांनी राज्याची जबाबदारी यशस्वीने सांभाळली, पण याचा परिणाम त्यांच्या इस्लामपूर मतदारसंघात जाणवला. त्यांच्या संस्था, दूध संघ, साखर कारखाना यावर लक्ष देणं कमी झालं. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये काहीशी नाराजी पसरली. याचा थेट परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसला, जेव्हा प्रतिस्पर्धक निशिकांत पाटील यांनी त्यांना कडवी टक्कर दिली. एरवी आरामात निवडून येणाऱ्या Jayant Patil यांना यावेळी प्रचंड संघर्ष करावा लागला. विजयाची गोई त्यांच्या कानावरून गेली. या संधीचा फायदा घेऊन महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांनी एकाच तालुक्यातून जिल्हा जिल्हाध्यक्ष दिले. यामुळे Jayant Patil यांची कोंडी झाल्याचं बोललं जात आहे. जयंतरावांना घेरण्यासाठी विरोधकांनी कंबर कसली होती, पण आता Jayant Patil यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं त्यांच्या खांद्यावरील ओझं उतरलंय आणि आता ते पूर्ण ताकदीनं आपल्या मतदारसंघाकडे लक्ष देत आहेत. इस्लामपूरची पुनर्बांधणी करण्यासाठी त्यांनी खऱ्या अर्थानं सुरुवात केली.
Jayant Patil यांच्या राजीनाम्यानंतर काही नेत्यांनी त्यांना सोडून जाणं पसंत केलं. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह काही नेते ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत गेले, तर माजी मंत्री अण्णासाहेब डांगे दोन्ही मुलांसह भाजपामध्ये सामील झाले. यावर Jayant Patil यांनी प्रतिक्रिया देताना स्पष्ट सांगितलं, विरोधकांकडून ऑफर येत असतात, जे फुटणार ते फुटून राहतील, ज्यांना माझ्यासोबत आणि पक्षासोबत राहायचं आहे ते राहतील, बाकीचे जातील. यासोबतच त्यांनी एक मोठा इशाराही दिलाय, ज्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. ते म्हणाले, माझा एक प्रॉब्लेम आहे, समोरून विरोध होत नाही ना तोपर्यंत मी शांत असतो, पण जेव्हा विरोध सुरू होतो तेव्हा माझ्यातला ओरिजिनल माणूस जागा होतो. पुढे असून ते म्हणाले, त्यामुळे थोडं थांबा आणि बघा पुढं काय होतंय ते. हा इशारा केवळ विरोधकांसाठीच नाही तर त्यांच्याच पक्षातील अशा लोकांसाठी होता ज्यांनी ऐन निवडणुकीच्या वेळी पक्ष सोडला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट बजावलं, ज्यांना जायचंय त्यांनी आत्ताच पक्ष सोडून जा, मी आता मोकळाच आहे, पण ऐन निवडणुकीच्या वेळी जर कोणी पक्ष सोडला तर त्यांचा कार्यक्रम करणार, ऐनवेळी जाऊन कोंडी करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी मोकळाच आहे आणि बसून कार्यक्रम लावील, असा दम Jayant Patil यांनी दिलाय. त्यांच्या या इशाऱ्यानं त्यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारलाय. Jayant Patil यांनी केवळ स्थानिक विरोधकांनाच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरही निशाणा साधला. भाजप प्रवेशावर सतत वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यांना आणि devendra fadnavis यांना त्यांनी चांगलं सुनावलंय. प्रवेशासाठी त्यांच्याकडे मुळात अर्जच कोणी केलाय, आता त्यांचे दोनशे अडतीस आमदार झालेत, त्यांनी पक्षप्रवेशापेक्षा जरा राज्याकडे लक्ष द्यावं, राज्य चालवण्याकडे लक्ष द्यावं. सत्तेत असलेल्या तिन्ही पक्षांनी विरोधकांना आपल्या पक्षात येण्यासाठी जाळं टाकलंय असंही ते म्हणाले. सध्या सत्ता असेल तिकडे जायची प्रथाच पडली आहे, तसाच प्रकार जिल्ह्यात सुरू आहे, पण मी एकटाच असा नाही, जिल्ह्यात बरेच मोठे नेते आहेत, त्यामुळे ते नेमके कोणाकोणाला भाजपमध्ये घेणार हे तुम्हीच मुख्यमंत्र्यांना विचारा, पण मी काही त्यांच्याकडे अर्ज केलेला नाही असा टोला लगावत त्यांनी फडणवीसांची चांगलीच फिरकी घेतली. सध्या Jayant Patil यांचा बदललेला रोख आणि त्यांनी ठोकलेले दंड पाहून विरोधकांसाठी येणारा काळ सोपा नसेल हे निश्चित. सात वर्षानंतर Jayant Patil आता पूर्णपणे आपल्या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करणार आहेत. यामुळे इस्लामपूरसह सांगली जिल्ह्यातील राजकारण आणखी तापणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आता बसून कार्यक्रम कोणाचा लागणार हे लवकरच स्पष्ट होईल. राजकारणात पद गेलं तरी ताकद जात नाही, ती फक्त वेगळ्या दिशेला वळते. जयंतरावांच्या बाबतीत तर ही ताकद आता त्यांच्या गावी, त्यांच्या जिल्ह्यात फोकस होणार आहे. हा ओरिजिनल जयंतराव मोड पाहायला मिळालाच तर सांगली जिल्ह्यात राजकीय स्फोट टाळता येणार नाही एवढं मात्र निश्चित. या सगळ्याबाबत तुम्हा सगळ्यांना काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.